नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी दाखवणार आहे टू पीस कटोरी. त्यासाठी मी कशी ही टक्स मारलेत ते तुम्ही बघा. हे बघा, हे पहिले उभे टक्स मारून घेतलेत, तुम्ही बघू शकतात दोन्ही पण कटोरींना. आता तुम्ही बघा, पकड. हे तर दीड इंच आडवा आणि उभा अडीच इंच असं घेतला आहे आणि ह्याला दोन दोन शिलाई मारून घेतलेत अशा. आता आपल्याला टू पीस कटोरीचं शिलाई मारून घ्यायची. पहिले काय करायचं, ही, ही जी साईड आपण कट करताना पहिलेच थोडा अर्धा इंच जास्त करून घ्यायची, म्हणजे आपल्याला हे साईडचं जरी शिलाईमध्ये गेलं तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. उगा असं अर्धा इंचच्या थोडं कमी, इथं अर्धा इंच एवढं होतं तर उगं एवढं घ्यायचं असं इकडून, आणि एकदम मधोमध असं ह्याला अशी घडी मारून घ्यायची, टक्सची अशी घडी मारून घ्यायची. बघू शकता तुम्ही, अशी घडी मारल्याच्या नंतर आता आपण ह्याला शिलाई मारून घेऊ. आणि हे टोक मध्ये येऊन द्यायचं असं, म्हणजे टोक दिसणार नाही आपल्याला. कपडा जरा फिसकणार आहे. हे बघा, ही अशी शिलाई इथे आपली मारलेली, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, ही अशी टू पीस कटोरी होती. एकच शिलाई मारायची, दोन नाही मारायच्या. हे बघा, हे दुसरी पण मारून घ्या. उलटी सवाशी बघून मारायची. हे बघा, दोन्ही पण आपल्या कटोरी तयार झालेल्या आहेत. बरोबर एकदम असं मध्यभागी येते तर बघू शकता तुम्ही, दोन्ही पण कटोऱ्या कटोऱ्या आपल्या शिवून तयार झालेल्या आहेत. हे बघा, आता हे साईडचे पार्ट आहेत. हे बघा, उलटे सवासं बघून ठेवून घ्यायचे आणि असे जोडून घ्यायचे.